खासदारांची पगारवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खासदारांची पगारवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संसदेच्या आजी माजी खासदारांचे वेतन आणि भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारने यासंदर्भात अधिसूचना जारी केली आहे. मार्च एंडिंग जवळ आले की सर्व पगारदारांना आपले वेतन वाढीचे वेध लागतात. सर्वसामान्य पगारदारांचं वेतन वाढेल की नाही माहिती नाही, मात्र देशातील राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांचं वेतन तब्बल 24% वाढलं आहे. एकीकडे विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, सामान्य कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ नाही, ठेकेदारांना आपल्या कामाची रक्कम मिळालेली नाही, असे अनेक प्रश्न राज्यात व देशात असताना खासदारांच्या पगारात वाढ हा निंदनीय प्रकार आहे. लोकसभा व राज्यसभेतील खासदारांच्या मालमत्ता कोट्यवधींच्या घरात असताना पगार वाढ करणे हा सामान्य जनतेवर अन्याय आहे. खासदारांना आपल्या पगारवाढीसाठी कुठलेही आंदोलन करावे लागले नाही. राज्यात देशात महत्त्वाचे विषय असताना राज्यकर्त्यांच्या खिशात भर घालून सामान्य जनतेच्या खिशाला कापण्याचं काम प्रशासनाने केलं आहे. या विरोधात आज शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी भीक मागो आंदोलन करण्यात आले. गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी घेऊन परिसरातील दुकानदार व नागरिकांकडून निधी संकलन करण्यात आले. कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असलेल्या खासदारांच्या पगार वाढ होते. दुसरीकडे सामान्य माणूस 18% GST भरतो. खासदारांना जर अजूनही आपला पगार कमी पडत असेल तर त्यांना या दानपेटीच्या माध्यमातून मदत करू, असे शिरपूर फर्स्टने आवाहन केले आहे.
नुकताच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आला की राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार 24% वाढ करण्यात आला. खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली. कुठलंही आंदोलन न करता, कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट 24% त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली. तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी, अब्जाधीशांचा त्यांचा बंगला, अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली? एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, शेतकरी कर्जमाफीसाठी रोज आत्महत्या करतोय. एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही, स्थानिक कंत्राटदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही. असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना, पगार नसताना, शासनाकडे पैसा नसताना तर 24% खासदारांच्या पगारामध्ये वाढ का केली गेली? तर ही पगारवाढ जी झाली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. आणि याचसाठी आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूरमध्ये गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी उपलब्ध केलेली, त्यामध्ये शक्य असेल ते जनतेने 2 रुपये 10 रुपये टाकून आम्ही दानपेटीने दान जमा करणार आहोत. आणि कुठल्याही भारतातील खासदाराला 543 लोकसभेमधील कोणत्याही खासदाराला जर अजूनही पगार कमी पडत असेल तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क साधावा. आम्ही दानपेटीतून जमा केलेले 5 रुपये 10 रुपये आम्ही अजून त्यांना जर पगार कमी पडत असेल तर ते पैसे आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत. आणि याच विषयाचं निवेदन आम्ही आज शिरपूरच्या माननीय प्रांताधिकाऱ्यांना दिलं की शासनापर्यंत तुम्ही आमच्या भावना पोचवा. ही 24% निषेधार्थ पगारवाढ जी झालेली आहे ती लवकरात लवकर रद्द झाली पाहिजे.
खासदारांची 24% झालेली पगारवाढ ही शासनाने त्वरित रद्द करावी, असे निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी शिरपूर फर्स्टचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.